नमस्कार. रणदिव्यांच्या घरात आलेली बाई ही पार्वती नसून वेगळीच कोणीतरी आहे हे आता सगळ्यांना समजलेलं आहे आणि तिला कोणी आणलं आहे हे सुद्धा समजलं आहे. पार्वती बनून तिला या घरात यायला सांगितलं, पार्वती बनण्याचं नाटक करायला सांगितलं, हे सगळं ऐश्वर्याने करायला सांगितलं होतं हे आता सगळ्यांना कळून चुकलं आहे. कारण ऐश्वर्याला आणि त्या खोट्या पार्वतीला बोलताना जानकी आणि ऋषिकेशने ऐकलेलं असतं, त्यामुळे आता ऐश्वर्याची पोलखोल झालेली असते. ऐश्वर्यानेच या बाईला आणलं आहे आणि तिला पार्वती बनण्याचं नाटक करायला सांगितलं. आता ते का कशासाठी हे जानकी ऋषिकेश ऐश्वर्याला विचारत असतात. आता नाना आणि सुमित्राला सुद्धा खूप राग येतो. नाना ऐश्वर्याला म्हणतात, ऐश्वर्या लाज नाही वाटली का तुला असं वागताना, अशी खोटी पार्वती उभी करताना? अगं माझी पहिली बायको होती ती आणि ती कधीच या जगातून गेली आहे, या जगात नाही आहे ती, ऋषिकेशची आई आहे. हा तरी विचार करायचा, जर ती परत आली तर आम्हाला काय वाटेल? अगं तू तर कोणाच्या मनाचा कधीच विचार करत नाहीस, तर तुझ्या मनाचा कोण विचार करणार आहे? नेहमीच तू दुसऱ्यांची मनं तोडत असतेस. जानकी म्हणते, बोल ऐश्वर्या, तू हे का आणि कशासाठी केलंस? लवकर सांग. का तू खोट्या पार्वती आईंना घेऊन आलीस? पार्वती आई म्हणून एक दुसरी बाई घेऊन आलीस, हे का आणि कशासाठी केलंस? लवकर बोल, नाहीतर मी तुला पोलिसांच्या ताब्यात देईन. आता मात्र ऐश्वर्या घाबरते. ऐश्वर्या म्हणते, मी हे सगळं प्रॉपर्टीसाठी केलं. मी खोट्या पार्वतीला आणलं कारण ती तुझी सासू बनून तुला घराच्या बाहेर काढणार होती. मग ही सगळी प्रॉपर्टी मी माझ्या नावावर करून घेणार होती. ते ऐकून आता जानकी, ऋषिकेश, सुमित्रा आणि नानांना मोठा धक्काच बसतो. आजी आणि सारंग काही बोलत नाही, कारण ते सुद्धा ऐश्वर्याच्या प्लॅनमध्ये सहभागी असतात. आता सुमित्रा म्हणते, म्हणजे तुझा एवढा मोठा प्लॅन होता, एवढा घाणेरडा प्लॅन करताना तुला लाज नाही वाटली का गं? ही प्रॉपर्टी आम्ही तुझ्या नावावर कशी करू? कितीही तू काहीही केलेस ना, कितीही प्रयत्न केलेस, कितीही प्लॅन आखलेस, कितीही तू धडपड केलीस तरी हे घर तुझ्या नावावर मी कधीच करून देणार नाही. आता हे घर माझ्या ऋषिकेशच्या नावावर आहे. जानकी ऋषिकेश बरोबरच या घराचा सांभाळ करतील याची मला खात्री आहे. तुझ्यासारख्या बाईच्याही हातात गेलं ना तर या गोकुळाचं नरक व्हायला वेळ लागणार नाही. तेव्हा आता ऐश्वर्याला खूपच मोठा धक्का बसतो. जानकी येऊन ऐश्वर्याच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, जर परत अशी माझ्या नवऱ्याच्या मनाशी भावनांशी, नानांच्या मनाशी भावनांशी खेळलीस ना तर याद राख. आणि इथून पुढे असले घाणेरडे प्लॅन करताना ना जरा विचार करत जा. गाठ माझ्याशी आहे. माझ्या नवऱ्याला त्रास झाला ना तर मी सोडणार नाही ऐश्वर्या तुला, लक्षात ठेव. खडी फोडायला पाठवेन आणि आयुष्यभरासाठी अशी जिवंतपणी तुला नरक यातना देईन ना, तू विचारसुद्धा करू शकणार नाहीस. आता जानकीने ऐश्वर्याला चांगलेच खडे बोल सुनावले आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.